तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत खेकड्याचे कालवण. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण जे आहेत खेकडे पूर्णपणे साफ करून घेऊ आणि त्यामधला जो पिवळसर भाग आहे तो साईडला काढून ठेवायचा आहे. काही अशा प्रकारे आपण पावशेर खेकडे घेतलेले आहेत इथे. त्यानंतर आपण याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये इथे मी ॲड केलेला आहे दहा बारा पाकळ्या लसूण, त्यानंतर किसलेलं खोबरं आणि अर्धा कापलेला कांदा, तो पण तव्यावरती भाजून घेऊ शकता. आणि तुमच्या पद्धतीने इथे कोथिंबीर वगैरे जिरे मिरे तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर खेकड्याचे पाय जे आहेत ते आपण मिक्सरमध्ये काढून घेऊयात. इथे मी खेकड्याचे पाय टाकलेले आहेत मिक्सरमध्ये, ते आपण ग्राइंड करून घेऊ. तर इथे आपल्याला काही जेवढे पाय असतील ते पूर्णपणे स्वच्छ धुवून आणि मिक्सरमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला फिरवायचे आहेत. फिरवल्यानंतर असा कोरडेपणा दिसले त्यामध्ये पाणी ॲड करून पुन्हा ते चांगल्या प्रकारे पातळ होईपर्यंत, पाणी होईपर्यंत फिरवून घेऊयात. तर मी इथे पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर असा काही पातळ भाग निघालेला आहे. तर तुम्ही हा भाग एका फडक्याद्वारे वेगळा करायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी साईडला असं काढायचं आहे. तर मी इथं फडक्याने पाणी साईडला काढलेलं आहे खेकड्यांचे पायाचे, ते आपण नंतर ॲड करू. तर सगळ्यात पहिले मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी इथे एक चमचा ऑइल तेल ॲड करत आहे. ऑइल टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवर ते काही मिनिटे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडेसे गरम होईपर्यंत. तर मी थोडासा एक दीड चमचा इथं तेल एक्स्ट्रा ॲड केलेला आहे. त्यानंतर तुम्ही जो ग्राइंड केलेला मसाला आहे, आले आणि लसूण, जे काही खोबरा, कांदा, तो इथे मसाला ॲड करू शकता. तर मी इथे तो मसाला इथे ॲड करत आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला रंग येत नाही तोपर्यंत हा मसाला म्हणजे पिवळसर होत नाही किंवा लालसर तांबूसर होत नाही तोपर्यंत याला लो फ्लेमवर हलवत राहायचं आहे. नंतर मी इथे एक चमचा हळद ॲड करून घेत आहे, म्हणजे हळद पूर्णपणे शिजून जाईल. नंतर आपण इथे आपले काही घरगुती गरम मसाले ॲड करूया. तर मी इथे एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा घरगुती मसाला. आपल्याकडे तुमच्याकडे जेवढे मसाले असतील त्यापैकी तुम्हाला जे आवडीचे असतील ते थोडे थोडे इथे मिक्स करून तुम्ही टाकू शकता तुमच्या पद्धतीने. शक्यतो जास्त मसाले असतील असतील तर तुम्ही अर्धा अर्धा चमचा इथे घेऊन मिक्स करू शकता. मी इथे सगळे मसाले इथे मस्तपैकी असे मिक्स केलेले आहेत. त्यानंतर एकदम लो फ्लेम करायचा आहे गॅसचा आणि असे थोडासा हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. इथे मी थोडा जास्त गॅस वाढवून दिलेला आहे.
तर मी त्याला इथे गॅसला कमी करत आहे आणि इथे तुम्ही बघू शकता तेल हळूहळू सुटायला लागलेलं आहे. तरी पण तुम्ही सारखं थोडंसं त्याला असं हलवत राहायचं आहे. आणि जर खालून मसाला पेटत असेल किंवा त्याचा म्हणजे चिपकत असेल कढईला वगैरे तर तुम्ही असं त्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि हलवून घेऊ शकता. म्हणजे आपल्याला पूर्णपणे समजतं की तेल सुटत आहे किंवा नाही आणि त्यामध्ये मसाले पण छानपणे शिजून निघतात. इथे बघू शकता आपल्या मसाल्याला छानशी अशी तर्री सुटलेली आहे. तर तुम्ही इथे तुमच्या प्रमाणात मीठ ॲड करू शकता. मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं हलवून घेतो. हे बघा किती मस्त छान असं तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. तर तुम्ही समजून जा, जर पाणी सुटले असेल, तर्री दिसत असेल तर तुमचा जो मसाला आहे तो शिजून ओकेमध्ये झालेला आहे. त्यानंतर जो काही खेकड्याचा पिवळा भाग आपण बाजूला काढला होता तो त्यामध्ये ॲड करूया. इथे मी त्यामध्ये मिक्स करत आहे तो. तर इथे पूर्ण जो खेकड्याचा जो पिवळा रस होता, जो काही त्याचा भाग होता तो मी इथे ॲड करत आहे. तो पण थोडा इथे एक ते दीड मिनटं आपण इथे त्याच्यामध्ये शिजवून घेऊया. नंतर यामध्ये आपण धुतलेले खेकडे जे आहेत साफ केलेले ते मध्ये यामध्ये ॲड करत आहोत. पूर्णपणे मसाल्यामध्ये ॲड करायचे आहेत. मी इथे ॲड करत आहे. ॲड केल्यानंतर ते पूर्णपणे असे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मी यामध्ये मिक्स करत आहे पूर्णपणे. मसाला पूर्णपणे शिजून नंतरच हा जो खेकडे आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी चांगल्या प्रकारे मिक्स करत आहे. त्यानंतर पाच मिनिटे मीडियम फ्लेमवर तुम्ही त्याच्यावर झाकण देऊन हे झाकून ठेवायचं आहे. इथे खेकडे छानपणे शिजलेले आहेत. पाच मिनिटानंतर मी येथे झाकण काढून घेतलेलं आहे. झाकण काढल्यानंतर मित्रांनो इथे जे पण आपण खेकड्यांचे पायाचे मिक्सरमध्ये जे काही वाटण कुटण करून जे पाणी काढलं होतं साईडला फडक्यामधून, तर ते पाणी इथे आपण ॲड करणार आहोत. तर मी ते ते पाणी ॲड करत आहोत. ॲड केल्यानंतर ते पाणी तुम्हाला इथे पूर्णपणे मिक्स करायचं आहे. मिक्स करून इथे मी असं हलवून घेत आहे. हे बघा, ठीक आहे. ते पाणी मिक्स केल्यानंतर मित्रांनो इथे मी हे बघा मी असं हलवून घेत आहे. ते पाणी मिक्स केल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने गरम पाणी यामध्ये एक ते अर्धा ग्लास ॲड करू शकता. पाणी ॲड केल्यानंतर इथे मीडियम गॅसवर मी इथे ठेवलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाफ सोडत आहे. मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, तर्री सुटलेली आहे आपल्या रश्श्याला.
थोडी उकळी फुटायची अशा तयारीत असल्यानंतर एक ते दोन चमचा तुम्ही इथे डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. मी इथे डाळीचं पीठ एक ते दोन चमचा ॲड करून इथे चांगल्या प्रकारे हलवून घेतलेलं आहे. तर असं हलवायचं आहे. मी इथे पूर्णपणे ते बेसन डाळीचं पीठ इथे मिक्स करत आहे. डाळीचं बेसन मिक्स केल्यानंतर तुम्हाला यावर झाकण लावून द्यायचं आहे. जे पण तुमच्याकडे झाकण असेल ते तुमच्या कढईवर झाकून द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिटासाठी लो गॅस. तर मी इथे दहा ते पंधरा मिनिटासाठी लो गॅस करून त्यावर झाकण देत आहे. झाकण दिल्यानंतर मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटांनी काढल्यानंतर भाजी खायची आपली अशी दिसत आहे, कारण आपली भाजी पावशेर खेकड्याची आहे. तर मित्रांनो बघा मसालासुद्धा दाटसरपणा पूर्णपणे आलेला आहे. मित्रांनो रेसिपी आवडल्यास नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत काळजी घ्या. Bye, take care.